आणि माझी आता कुठे कुठे वाटचाल सुरू आहे, एवढे राजकीय वर्तुळात मी एवढे राजकीय भाषा पण मला एवढी जमत नाही. मी साधा सुद्धा संवाद साधत असते महिलांशी नेहमी. मी आपले खासदार श्री नारायणराव राणेसाहेब यांना मी खासदारकीसाठी खूप खूप आभाळभर सह्याद्री एवढ्या शुभेच्छा देईन. आणि आपण 7 तारखेला आपला हक्क, आपला अधिकार, मतदानाचा जो हक्क आहे तो आपण जबाबदारीने बजावून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणूयात आणि खासदारकीच्या खुर्चीमध्ये विराजमान करूयात, अशी मी आपणास विनंती नाही, हक्काने सांगते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे लाडके आमदार शेखर साहेब यांच्या पत्नी आमच्या पूजा मॅडम, तसेच आमच्या शिंदे मॅडमनी महायुतीच्या आमच्या सगळ्या पदाधिकारी, आपल्याला माहितीच आहेत, आता सगळ्यांनीच भाषणं केली की आपल्याला चांगले नेतृत्व लोकसभेमध्ये पाठवायच्या राणेसाहेबांच्या.